Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope स्वामींच्या कृपेने तुम्ही सगळे खूप छान असाल. तर आज पहिला व्लॉग आहे thirty days thirty व्लॉग्सच्या चॅलेंजमधला. तर बघूयात आता थर्टी डेजपर्यंत मी कन्सिस्टंट कशी राहते ते. तर आजच्या व्लॉगची सुरुवात सकाळपासून केली आहे. तर अंथरुणाची घडी घालत होते इथे मी, कारण लाडो वगैरे स्कूलला गेल्यानंतर हे सगळं काम माझं चालू असतं, कारण ती असते तोपर्यंत तिच्याच मागे पळावं लागतं, कारण ती घरातून जाईपर्यंत मी ही काहीच कामं करत नाही. तिला एकदा स्कूलच्या बसमध्ये बसवून येते आणि त्यानंतर म्हणजे समोरच घराच्या येते बस, थोडंसं एक पाच मिनटाच्या अंतरावर, आणि मग तिथे सोडून आले की मग हे सगळं मी आवरायला क काढत असते काम घरातलं. तर आज मला बेडशीट चेंज करायचं होतं. माझ्याकडे ना दोन बेडशीट्स आहेत, दोन्हीसुद्धा व्हाईटच कलरच्या बेडशीट आहेत माझ्याकडं आणि मला त्याच आवडतात. म्हणजे भलेही मला त्या दोन दिवसामधून धुवायला लागल्या तरी चालतील, पण मला बेडवर व्हाईटच बेडशीट म्हणजे गेली तीन वर्ष काहीतरी मी व्हाईट व्हाईट व्हाईटच कलर वापरते. तर आता असं वाटतंय थोडासा चेंज करायला पाहिजे असं कलरमध्ये, पण डार्क कलर तर मला आवडतच नाहीत. म्हणजे मला जरी मी वेगळे घेतले तरी त्या शेडमध्ये, लाईट शेडमध्ये, येलो, लेमन कलर वगैरे अशामध्ये घ्यायचे असं माझा विचार चालू आहे. तर बघूया कधी घ्यायचं जमतंय ते. तर बघा, बाकीचा जो काही पसारा असतो ना घरामध्ये त्याचं इतकं काही वाटत नाही, पण बेड जोपर्यंत असा अस्ताव्यस्त दिसतो ना तोपर्यंत काही मनाला माझ्या तर फ्रेश वाटतच नाही. म्हणजे असं मस्त बेडशीट एक पण त्याला घडी नाही पडलेली पाहिजे, एकदम सरळ असं व्यवस्थित पाहिजे आणि बेड फक्त आवरलेला पाहिजे. तर बघा असं वाटतं सगळं घर आपलं क्लीन झालंय, दुसरं काही करायची गरज नाही, इतकं भारी वाटतं ना. तर म्हणून मी मग आता हे दोघं जेव्हा असतात ना तर त्यावेळेला मस्ती त्यांची चालू असते, सारखं हे करत असतात, पण त्यामुळे ते दोघं गेल्याशिवाय मी हे करतच नाही, कारण मला मग चिडचिड होते माझी, कारण ते बेडशीटचं त्याला फोल्ड पडतात हे ते. बाकी कितीही पसारा करू देत त्याचं काही मी आवरायला मला काही वाटत नाही, पण बेडशीट मात्र सरळच पाहिजे असं वाटतं मला, आणि मला असं वाटतंय सगळ्यांचंच हे असंच होत असणार. तर आता बघा किती छान वाटते, फक्त बेडशीट चेंज केली, दुसरं काही नाही, तरी पण इतकं छान वाटते. आणि आता हा जो बेड साईड टेबल आहे ना त्याच्यावर तर पसारा भरपूर असतो सूरज असतात तेव्हा, पण आता आम्ही दोघीच आहोत त्यामुळे तो कमी दिसतोय तुम्हाला. आणि ह्याचं पण क्लॉथ वगैरे मी काढून घेते. सूरज जेव्हा जेव्हा बाहेर जातात काही दिवसांसाठी त्यावेळेस माझी अशी एक्स्ट्राची कामं काढायचं काम चालूच असतं. तर हे लाडूचं छोटेपणीचं हे आहे ब्लँकेट, एकदम लहान बाळ होती तेव्हाचं, तर मला ते खूप आवडायचं. तेव्हापासून मी ते ठेवले जपून आणि आता मी त्याचं टेबलवरती अंथरायचं असं वगैरे करून त्याचा यूज करून टाकते, तर ते दिसायला छान दिसतं मला त्यामुळं. आणि हे सगळं आवरत असताना मोबाईलवर मेसेज आला होता, खाली मीटिंग होती, तर त्यासाठी जायचं होतं मला. तर म्हणून मग मी म्हटलं चला चपात्या वगैरे आवरून घेऊया, जेवण करून घेते आणि मग जाता येईल म्हटलं. तर इथे आज मी चपात्या बनवल्यात आणि शॉर्टकट रेसिपी परवाच्या शॉर्ट्समध्ये तुमच्याशी शेअर केली होती, दही तिखट, तर ते मी आज बनवलं होतं, कारण वेळ कमी असला की भारी आहे खरंच ऑप्शन आणि मला तर आता आवडतं, त्याच्यामुळे मी तेच बनवलेलं आज. आणि आता इथे मी चालले होते मीटिंगसाठी, खालीच असते घराच्या, त्यामुळे काही तयार वगैरे होऊन नव्हते चालले मी. आणि आता मी डायरेक्टली तुम्हाला भेटणार आहे संध्याकाळी.
तर आत्ता जस्टच मी वॉकिंग करून आली आहे. वॉकिंग करून येत असताना मी अंडी घेऊन आले, कारण की आज बुधवार आहे आणि गुरुवारी काय खायला नको म्हटलं अंडी वगैरे. तसं तर मी नॉनव्हेज खात नाही, काहीच नॉनव्हेज मी खात नाही, पण अंडी खाते. तर अंडी घेऊन आले, म्हटलं गुरुवारी खाता येणार नाही, शुक्रवारपासून श्रावण चालू होतोय, तर त्यामुळे मग आज अंडा करी बनवायचा आहे बनवायची आहे. तर आत्तापर्यंत मी जे व्लॉगिंग केलं ना, तर ते डेली व्लॉगसारखं नव्हतं, म्हणजे डेली व्लॉग्स नव्हते की आज काय झालं उद्या काय झालं, डेलीचं जे रुटीन असतं तर तसं तशा टाईपचे माझे व्लॉग्स नव्हते. पण माझी अशी इच्छा आहे की आता काय झालं आहे, सूरज पण कोर्ससाठी गेलेत, एक दीड महिना ते कोर्सवरती असणार आहेत, तर त्याच्यामुळं माझ्याकडे भरपूर वेळ असणार आहे आणि आता मला रेग्युलरली व्लॉग्स अपलोड करायला काही प्रॉब्लेम होणार नाही. तर त्यामुळे म्हटलं चला आपण करूयात हे, म्हणून मी थर्टी डेजचं चॅलेंज घेतलं की थर्टी डेज रेग्युलरली व्लॉग्स हे येणार आहेत. तर तुम्हाला जर असे व्लॉग्स बघायला आवडत असतील तर तुम्ही चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. चला आता आपण जाऊया kitchen मध्ये आणि बनवूयात अंडा करी माझ्या पद्धतीने, जशी मी अंडा करी बनवते तुम्हाला दाखवते. चला. अंडी उकडायला ठेवली आहेत आणि हे आहे माझं kitchen. तुम्ही पाहिलं असेल एका व्लॉगमध्ये, तर असं थोडंसं डेकोरेट केलेलं आहे मी त्याला. तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवायला पाहिजे, कारण आता ते असं उलटं दिसणार तुम्हाला, त्याच्यामुळे. तर असं आहे. तर बघा इकडे माझी अंडी अजून उकडून झालेली नाही आहेत.
तर आता अंडी उकडली आहेत आणि मी त्याला थंड करायला बाजूला ठेवून दिलं. तोपर्यंत मी आता इकडे कुकर लावते आणि संध्याकाळचं रात्रीचं जे काही जेवण आहे ते सगळं बनवते, ते तुम्ही बघून घ्या. आणि अंडा करी म्हणजे काही स्पेशल खूप जास्त वेगळं असं काही नसतं, म्हणजे माझं माझी पद्धत तर खूप सिम्पल आहे आणि त्यात ना खूप जास्त स्पायसी वगैरे खाण्याची इच्छा नव्हती माझी, तर त्यामुळं मी इथे फक्त कांदा टोमॅटो गरम करून घेतला, ओलं खोबरं होतं माझ्याकडे ते गरम करून घेतलं, अद्रक लसूणची पेस्ट आणि कोथिंबीर टाकून पेस्ट बनवली. त्यात ते तीळ हे ते बाकीचं काहीच मी मसाल्यामध्ये टाकला नाही आहे. तर सिम्पल पद्धतीने मी आज अंडा करी बनवली आहे, कारण मला तशीच आवडते, मला जास्त स्पायसी नाही आवडत काही जेवण आणि लाडूला पण, तर त्यामुळं.
तर इथे लाडूचं आणि माझं जेवण झालं होतं आणि म्हटलं आता अंडी खाल्ली आहेत त्याच्यामुळं ना kitchen पूर्ण क्लीन करूनच झोपायचं. आणि तसंही मी kitchen क्लीनच करून झोपते, पण एक्स्ट्रा थोडंसं करून झोपूया म्हटलं, कारण की उद्या परत गुरुवार, तर त्यामुळं म्हटलं नको, आज सगळं व्यवस्थित स्वच्छ करूनच झोपायचं. म्हणून मी ना इथे सगळं पुसून वगैरे घेत होते शेगडी वगैरे. तर शेगडी ना धुवत नाही मी जास्त रात्रीची, कारण की सकाळी नाश्ता ज्या वेळा करते म्हणजे लाडूचा टिफिन वगैरे, तर त्यानंतर मी kitchen जे आहे ते धुवून घेत असते. त्यामुळे मी आत्ता नाही धुतलं, पुसून घेतलं घासून स्वच्छ. आणि काय झालं होतं, माझ्या की शेगडीचं ना जे बटणं असतात ती लूज झाली होती, तर तेव्हा मी नेलं होतं ना त्याला शॉपमध्ये रिपेअर करायला, तर त्यांनी सांगितलं होतं की जास्त धुवायची नाही शेगडी आणि लिमिटमध्ये धुवायची, म्हणजे दिवसातनं एकदा तर आपण आपल्याला धुवायलाच लागतं, त्यात काही हेच नाही, पण दोन दोन टाईम धुवायची काही गरज नाही आहे, एकदा धुतलं तर बास होतं. म्हणून मी ना फक्त पुसून घेतलं. आणि आता उद्या सकाळी जेव्हा लाडूचा टिफिन देणार तर त्यानंतर मी शेगडी जी आहे kitchen कट्टा सगळं धुवून घेणार आहे. तर आता मी इथे भांडी धुवून घेते, कारण सगळं खरकटं वगैरे टाकून देऊन मग भांडी स्वच्छ केली की उद्या सकाळी डोक्यावरून आंघोळ केली की मग गुरुवारची पूजा करायला बरं वाटतं. त्याशिवाय हे अंड वगैरे खाल्लं की मग काय केस तर धुवायलाच लागतात. गुरुवारी धुवायचे नाही असं माझी मम्मी सांगते, पण आता माझ्याकडे काही ऑप्शन नव्हता, सो मी उद्या
हेअर वॉश करणार आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, माझं kitchen खूप लहान आहे, मला तिथं खूप ॲडजस्ट करावं लागतं आणि ना शूट करताना पण प्रॉब्लेम असा होतो की वाईड अँगल असा तुम्हाला दाखवूच शकत नाही मी, कारण की माझं kitchen आहेच एवढं एवढंसं, त्यामुळं मला ते तिथेच तिथेच मोबाईल ठेवून जे आहे ते तुम्हाला दाखवावं लागतं. पण आता तुम्ही घ्या आता ॲडजस्ट करून, कारण की मी काय त्याच्यासाठी मोठं करू शकत नाही kitchenला. तर आता माझी भांडी वगैरे सगळी धुवून झालेली आहेत, आता पुसून घेते सगळं पाणी एक्स्ट्राचं तिथलं. आणि मग तुम्हाला मी एक प्लांट दाखवते जे मी ना परवा सूरजला सोडायला गेले होते त्या दिवशी मी घेऊन आले होते तिथून एक कटिंग त्याचं. तर ते काय त्याला म्हणतात मला माहीत नाही आहे, तर ते प्लांट दाखवते मी तुम्हाला. पाण्यामध्ये ठेवले मी सध्या त्याला बॉटलमध्ये एका. तुम्हाला जर त्याचं नाव माहीत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर हेच ते प्लांट आहे बघा. तर ह्याचा शेप पण काय पानांचा वेगळाच आहे आणि पण सुंदर वाटतं खूप, म्हणून मी त्याचं कटिंग घेऊन आले. आणि त्याला मुळं पण आली आहेत बरं का, व्हाईट व्हाईट थोडी थोडी, पण त्याची पानं काय येल्लो होत आहेत समजत नाही आहे. तर आता बघू ह्याचं काय ग्रोथ वगैरे होते की नाही. तर मी ह्याला ठेवलं आहे आता सध्या पाण्यामध्ये, बघूया आता त्याचं काय काय होतं. तर हा होता माझा आजचा व्लॉग. तुम्हाला माझा आजचा व्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट करून. आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्लॉग शेवटपर्यंत पाहण्यासाठी खूप खूप thank you. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.